नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. हल्ली आपण बघतोय की सिने इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच कलाकारांचे घटस्फोट होत असतात. प्रेक्षकांना मात्र त्याचा प्रचंड धक्का बसतो, कारण त्यांची ती लाडकी जोडी असते, आवडती जोडी असते. हल्ली मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा या गोष्टी खूप कॉमनली घडत आहेत. खूप वर्ष केलेला संसार अक्षरशः आत्ता येऊन तुटत आहे. पण हल्लीच एक न पटणारी गोष्ट आपल्यासमोर आली आहे. कलाविश्वातील आणखीन एक जोडपं आणि तेही मराठमोळं जोडपं विभक्त होणार असल्याची सगळीकडे चर्चा रंगली आहे. सगळीकडे अगदी डिवोर्सचा ट्रेंड चालू असल्यासारखं आहे. सगळ्यात धक्कादायक म्हणजे लग्नाला एक वर्ष झालेलं असताना हे स्टार कपल डिवोर्स घेत असल्याच्या चर्चा सुरू आहेत. जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात पोहोचलेली Yogita Chavan आणि Saurabh Chaugule यांच्या घटस्फोटाच्या चर्चा रंगल्यात. हे कपल नेहमीच सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह असतं. त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या गोडगोड गोष्टी ते त्यांच्या चाहत्यांपर्यंत पोहोचवत असतात. मग अचानक असं काय घडलं? दोन हजार चोवीसमध्ये Yogita Chavan आणि Saurabh Chaugule यांचा विवाह पार पडला आणि त्यांच्या लग्नाचे फोटोज देखील प्रचंड व्हायरल झाले होते. दोघांनी जीव माझा गुंतला ही मालिका प्रचंड गाजली होती आणि त्यानंतर त्यांनी रिअल आयुष्यात देखील एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि यासाठी त्यांच्या चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव केला गेला. पण आता लग्नाच्या वर्षभरातच दोघं घटस्फोट घेतायत अशा चर्चा रंगल्यात. काही दिवसांपासून त्यांची एकही पोस्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. एवढे ॲक्टिव्ह असणाऱ्या कपलने दिवाळीतले फोटोज सुद्धा शेअर केले नाहीत. त्याचबरोबर एक विचित्र गोष्ट म्हणजे दोघांच्याही अकाउंटवरून लग्नाचे फोटोज डिलीट करण्यात आले. योगिताच्या अकाउंटवरून सौरभसोबतचे फोटोज आपल्याला आता दिसत नाहीयेत. त्यामुळे दोघांच्या नात्यात खरंच दुरावा आलाय की तिने आणखीन दुसरं कोणत्या कारणामुळे हे फोटो डिलीट केलेत हे अजूनही गुलदस्त्यात आहे. बरं, तसं असेल तरी देखील दोघांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केले. काही रिपोर्टनुसार ते दोघे एकत्र सुद्धा राहत नाहीयेत. आता मात्र सगळीकडे या चर्चेला उधाण आले की आता दोघेही विभक्त होणार आहेत. पण अद्याप त्या दोघांनी याबद्दलच्या कसल्याच भावना अजून तरी व्यक्त केलेल्या नाहीयेत. ही गोष्ट सर्वांनाच हादरवणारी आहे. हिरवागार संसार आणि अशा कोणत्या कारणामुळे विभक्त होण्याचा त्यांनी निर्णय घेतला असेल हे त्यांनी मौन सोडल्यावर आपल्या सर्वांनाच समजणार आहे. तर मंडळी, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.